नमस्कार विद्यार्थी वर्ग, आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत आपल्या या बांधकाम पर्यवेक्षक कोर्स संदर्भात. महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण मंडळ मार्फत रन केला जाणारा असा हा एक वर्षाचा आपला कोर्स असून यामध्ये प्रामुख्याने आपल्याला तीन थेरी सब्जेक्टचं नॉलेज दिलं जात असतं, ज्यामध्ये पहिला आहे तो म्हणजे कन्स्ट्रक्शन मटेरियल प्रॅक्टिस आणि दुसरा नंबरचा जो आहे एस्टिमेटिंग अँड कॉस्टिंग, तर तिसऱ्या नंबरचा आहे तो म्हणजे सर्वेइंग अँड लेवलिंग. तर ह्या तिघही सब्जेक्टमध्ये विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त पद्धतीने प्रॅक्टिकल नॉलेज आणि थेरॉटिकल नॉलेज देऊन बोर्डने विद्यार्थ्यांना एक वर्षाच्या कोर्स या सर्टिफाय कोर्समध्ये विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचं आपल्या सिव्हिल डिपार्टमेंटशी रिलेटेड सगळं नॉलेज दिल्याचं काम केलं जात असतं. तर आता या ठिकाणी हा जो कोर्स आहे हा कशा पद्धतीने रन केला जातो याबद्दल मी तुम्हाला प्राथमिक माहिती देत आहे. या माहितीमध्ये तुम्ही जर पाहणार तर एकूण जे तीन सब्जेक्ट आपल्याला देण्यात आलेले आहेत त्यामध्ये तीन थेरी पेपर होणार आहेत, तर याचे दोन प्रॅक्टिकल पेपर होतात. असे प्रामुख्याने 5 पेपर जे आहेत तर बोर्ड कंडक्ट केलं जात असतं. याची जी एक्झाम असते दरवर्षी साधारणतः ही जून महिन्यामध्ये होत असते आणि जून महिन्यामध्ये आपल्याला हे पेपर द्यावे लागत असतात. यामध्ये 3 थेरी पेपर तर 2 प्रॅक्टिकल असतात. जे 3 थेरी पेपर होत असतात आत्तापर्यंत 2024पर्यंत याचा पॅटर्न जो होता हा ते रायटिंग्स यामध्ये पेपर होत होता. मात्र यापासून बोर्डने नवीन दिलेल्या आदेशानुसार आता हे जे पेपर आहेत थेरॉटिकल हे सगळे ऑब्जेक्टिव्ह स्वरूपामध्ये होणार आहेत. म्हणजे ऑनलाईन एक्झाम जी आहे तर ही कंडक्ट केली जाणार आहे, ज्यामध्ये आपल्याला MCQ टाईपचे क्वेश्चन जे आहेत तर हे आपल्याला दिले जाणार आहेत आणि ह्या MCQमध्ये 4 ऑप्शन असणार आहेत आणि त्यानुसार आपल्याला योग्य ऑप्शन जो आहे तर तो चॉईस करायचा आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांना अगदी कमी वेळामध्ये जास्तीत जास्त नॉलेज कसं मिळवता येईल हे आपल्याला या ठिकाणी या बुकमधून आपल्याला मिळतंच. तर त्याच पद्धतीने एक्झाम जी आहे तर ही सुद्धा ऑब्जेक्टिव्ह असल्याने विद्यार्थ्यांना आता सगळ्यात बाबतीत सोपं जाणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपल्याला ही एक्झाम करत असताना आपल्याला आधी 3 थेरी पेपर होतील आणि जे 2 प्रॅक्टिकल पेपर होतील या प्रॅक्टिकल पेपरसाठी आपल्याला प्रत्यक्षात बोर्डच्या आदेशानुसार किंवा क्वेश्चन पेपरनुसार जो पण आपल्याला टर्म्स दिला असेल त्याचा आपल्याला ते प्रॅक्टिकल करून दाखवावं लागतं. जसं बांधकामचा कोर्स असेल तर काही वेळा त्याची वीट बांधकामचं प्रॅक्टिकल करावं लागतं, तर सर्वेंगचा पेपर असेल तर एक विशिष्ट प्रकारच्या सर्वे मेथडचा आपल्याला क्वेश्चन पेपरमध्ये दिलेला असतो आणि सांगितलेल्या क्वेश्चनप्रमाणे आपल्याला ग्राउंडवरती जाऊन आपल्याला ते प्रॅक्टिकल सादर करावं लागत असतं. ह्या प्रॅक्टिकल पेपर होत असताना आपल्याला टर्म वर्क्सचा मोठ्या प्रमाणावरती रायटिंग वर्क्स असणार आहे, जे आपल्याला वर्षभरातून लिहून घ्यावं लागणार आहेत. आणि ज्यावेळेस आपले प्रॅक्टिकल्स पेपर असतात त्यावेळेस आपल्याला हे जे प्रॅक्टिकल्स आहेत तर रायटिंगमध्ये लिहून टर्म वर्क्स जे आहेत तर हे आपल्याला सबमिट करावे लागत असतात. इंटरनल मार्क्स ह्या